एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
अरे कुठला म्हणतो देत नाही.
जय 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 भवानी, जय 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 भवानी.
एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
आरक्षण मिळू दे आणि तिथून ते आता पुढच्या प्रवासासाठी रायगडला रवाना होणार आहेत. त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. आणि आपल्याला अठ्ठावीस तारीख सत्तावीसला जे जरांगे पाटील अ, निघणार आहेत तर त्यांच्यासाठी जी तयारी हे पण ते बघायला आले होते. तयारी सगळी आपली पूर्ण झालेली आहे. जवळजवळ प्रशासन त्यांची प- तयारी करत आहे. आज अ, या ठिकाणी गायकवाड साहेब आले, त्यांचा आम्ही सत्कार केला. आता ते पुढच्या दिशेने रायगड या दिशेने रवाना होणार आहेत. याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दादा, आपण महाराष्ट्रभर फिरताय, एकूणच काय वातावरण आहे समाजामध्ये?
समाजामध्ये शंभर टक्के सरकारच्या विरोधात वातावरण आहे. त्याला कारण आहे की मराठा आरक्षणासाठी सरकार वेळ काढूपणा करतोय. दोन हजार अठराला असंच या सरकारनं वेळ काढूपणा केला होता. त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यावेळेला पंढरपूरात आम्ही हाक दिली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला पंढरपूरची आषाढी वारी थांबली. आजही आम्ही एक अशी विनंती करतो आम्ही की पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलं. आता देवाधिक माणसातनं झालं, सगळीकडे आम्ही फिरून झालं, करोडो मोर्चे निघालं, पण या सरकारला काही सद्बुद्धी आली नाही. पण आम्ही आता ठरवलं की हिंदूंचं सरकार आहे, त्यामुळे देवांना साकडं घालावं. पण आम्ही पहिल्यांदा पंढरीच्या पांडुरंगाला सांगितलं, बाप विठुराया, तू या सरकारला सद्बुद्धी दे, अन्यथा जर हे आरक्षण नाही दिलं तर येणाऱ्या कार्तिकी तो दोन या प्रमुखावर अं, विना करावे लागेल तुला. त्याच्यानंतर तिथून आम्ही तुळजाभवानीकडे गेलो आणि तुळजाभवानीला सांगितलं, तू स्वराज्य संकल्पिका आहे, तू छत्रपतींना तलवार दिली आणि छत्र स्वराज्य घडलं. तू छत्रपतींना तलवार दिल्यानंतर स्वराज्य घडलं. तू ह्या राज्याच्या द- मुख्यमंत्र्याला तू स- एक असं वरदान दे की मराठ्यांना आरक्षण द्यावं. म्हणून आम्ही त्या अ, तुळजाभवानीला सांगितलं. तिथून परळीच्या वैजनाथाला गेलो, त्या वैजनाथासमोरही साकडं घातलं. तिथून औंढ्याच्या नागनाथाला गेलो, कृष्णेश्वराला गेलो आणि अ, त्र्यंबकेश्वराला गेलो. आज शिवाई देवीला जिथं छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या शिवाई देवीचं दर्शन घेऊन आम्ही साकडं घातलंय की बाबा सगळ्याच राहिलं, तू शिवाई देवी या सरकारला सद्बुद्धी दे. तू शिवरायांना इथून घडवलं तसं या सरकारला सद्बुद्धी दे आणि येणाऱ्या काळात मराठा आरक्षण दे. इथून पुढे आम्ही रायगडला जाणार आहे, जिथं शिवरायांची समाधी आहे, जन्मभूमी आणि मृत्यूभूमी. तिथून आम्ही पन्हाळगडावर जाणार आहे.
ज्योतिबाला जाणार आहे, महालक्ष्मीला जाणार आहे आणि मग फिरून शेवटी पांडुरंगाला सांगणार आहे की बाबा पांडुरंगा, आता राज्यात सगळ्यांना सांगून आलो, जर तू हे येणाऱ्या एकोणतीस तारखेला जर सरकारनं आरक्षण नाही दिलं तर तू या दोन्ही राज्याच्या प्रमुखांना पूजा करण्याची तयारी ठेव, असं आम्ही पंढरीच्या पांडुरंगाला शेवटी सांगणार आहे.
आता एकोणतीस तारखेला खरं तर मनोजदादा मुंबईत पोहोचतील. काय प्रमुख मागण्या आहेत आणि नेमकी आता आपण आपल्या तिथे गेल्यानंतर पुढचं हे कसं असणार आहे सगळं?
आमची एकच मागणी आहे की ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या, बाकी आमची कुठली मागणी ओबीसीतनं आरक्षण आणि सगळे सोयरे, हे दोनच विषय आहेत. हे दोन विषय झाले तर आम्हाला त्याच्या सरकारविषयी अजिबात काडीचाही राग नाही आम्हाला. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
कोण म्हणतं देत नाही? एक मराठा, एक मराठा, एक मराठा.